नेमकं काय कारण झालं आहे आपल्या ओबीसी बांधवांनी इथल्या एल्गार महामेळाव्याला पाठ फिरवली?
नाही, पाठ फिरवली असं नाही म्हणता येणार. हे बघा, एक तर तुम्ही बघा ऊन किती होतं, त्याच्यामुळे लोक इकडे तिकडे झाडामध्ये बसलेले होते आणि थोडी संख्या याच्याकरता कमी आलं की आम्हाला वेळच नाही मिळाला इथे नियोजन करायला काय, आणि स्थानिक मंडळी जी आहे त्यांना तो वेळ न मिळाल्यामुळे त्याचं नियोजन होऊ शकलं नाही. ज्या प्रमाणामध्ये प्रचार आणि प्रसार पाहिजे होता तो झाला नसावा.
पण सोशल मीडियाचा जमाना आहे, एका दिवसात प्रचार आणि प्रसार होतो.
इथे हा हे बघा, हा इकडे ग्रामीण भाग जास्त आहे. ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये ठीक आहे एका दिवसात होतो, ग्रामीण भागामध्ये तसा होत नाही आणि त्याच्यामुळे कदाचित लोक या ठिकाणी आले नसतील. ऊन
नसल्यामुळे मी येऊ शकत नाही.
नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news.
मी त्याला सांगितलंय की किल्ला आम्ही लढवतो, तुम्ही काही चिंता करू नका.
मी विजय खवसे. सध्या मी वर्धेमध्ये आहे आणि वर्धेमध्ये जे आहे ओबीसी एल्गार मेळावा या ठिकाणी सुरू आहे.
आखरी हा एकट्याचा लढा नसून ह्या ओबीसी समाजाचा लढा. आणि पुढची पिढी आपल्याला माफ करणार एक लक्षात ठेवा.
जवळपास जे आहे नेते सर्वच आलेले आहे, भुजबळ साहेब आलेले नाही.
पुढची पिढी आपल्याला हे विचारेल का तुम्ही ओबीसीचे नेते असून ओबीसीसाठी काय केलं, ते काम या ठिकाणी छगन भुजबळ साहेब या ठिकाणी.
आता 3 वाजलेले आहे. या ठिकाणी या वर्धा मतदारसंघाचे खासदार रामदास तडससुद्धा आलेले आहे, महादेव जानकर आहे, बबनराव तायवाड़े आहे, शेडगे आहे.
बंधूंनो, महाराष्ट्र सरकारने ओबीसीची टक्केवारी वाढवावी.
जवळपास मोठे मोठे नेते या ठिकाणी आले आहे, पण मात्र ओबीसी बांधवांनी या ठिकाणी पाठ फिरवलेली आहे.
आज आपण पाहतो महाराष्ट्राची ओबीसीची संख्या फक्त अत्यंत कमी आरक्षण दिले जाते.
आपण बघू शकता या ठिकाणी ह्या ज्या खुर्च्या ज्या आहे सगळ्या खुर्च्या खाली राहिलेल्या आहे.
आरक्षणाची टक्केवारी वाढवून ओबीसी समाजाला न्याय देण्यात यावा.
राहू द्या, सभेचा वेळ जो आहे तो सभेचा वेळ 11चा होता, आज 3 वाजले, 3ही वाजले तरी मात्र ओबीसी बांधव या ठिकाणी आलेले नाही आहे.
ओबीसी समाजातील मुलांना सरकारी नोकरी मिळावी याची काळजी शासनाने घ्यावी. त्यासाठी महाराष्ट्र शासनाची विनंती करीत आहे, ज्याप्रमाणे मराठा
आपल्याकडे काय काय सांगाल दादा, तुम्ही आले आहे?
आम्ही नागपूरहून आलेलो आहोत.
हो,
आरक्षण लागू करून 16% आरक्षण दिले, त्याच
आम्ही समाजासाठी कुठे कुठे मेळावे असे राहतात त्या त्या मेळाव्याला आम्ही स्वतःच्या पैशानं आम्ही गाडी करून येतो.
नुसार स्वतंत्र भरती करण्यात यावी. त्यामुळे भरती करण्यात आली ते स्वतंत्र मेगा भरती
तुम्ही नागपूरहून आले म्हणून वर्धेतले लोक ओबीसी आले नाही, सगळ्या खुर्च्या खाली आहे.
असं आहे, ओबीसींना आरक्षण ऑलरेडी मिळालं आहे, त्याच्यामुळे हा ओबीसी समाज झोपलेला आहे.
करण्यात आली, त्याचा अनुशेष भरून काढण्याचा जावे. अशा अनेक मागण्या आमच्या या ठिकाणी आहेत.
कारण सभेविषयी जे आहे का या सभेला लोकांनी पाठ फिरवलेली आहे. या ठिकाणी आपण विचार, कुठून आले तुम्ही?
हॅलो, आम्ही
कुठून आले? करंजावरून आले. कशासाठी आले होते इथे?
आज या ठिकाणी
सर, आम्ही कामासाठी आलो आहे, कामासाठी.
हा, सभेसाठी नाही आले का?
मराठा समाजाला आरक्षण देऊ नका ही आमची
सभेसाठी पण आलो
हा,
मुळीच इच्छा नाही.
आणि कामासाठी पण.
काम महत्वाचं का सभा महत्वाची?
सभा.
मराठा समाजामध्ये गरीब आहेत, त्यांना आरक्षण दिलं पाहिजे,
सगळं खुर्च्या खाली राहिलेलं आहे, पाठ फिरवली आहे आपल्या समाजांनी, काय सांगाल?
परंतु केव्हा ओबीसीला धक्का लावता न लावता द्या,
निश्चितच युवक सुद्धा यावर बोलण्यास तयार नाही आहे. आपण बघू शकता सगळी जी मंडळी आहे, दाखवा इकडे दाखवा, ही सगळी मंडळी जी आहे घरी परत जाताना दिसत आहे आपल्याला.
चांगलं आरक्षण मिळतंय, कमी पडत असेल तर आणखी वाढवून घ्या.
उठलेले आहे सभेमधून सगळे मंडळी जी आहे उठली आहे आणि हे जे आहे सगळे घरी जाताना दिसत आहे.
परंतु मित्र हो, आमच्या गरीब माणसाचा
दादा काय सांगाल?
आता ताण लागलेली आहे, त्या पाणी पिण्याकरता जात आहे, परत येणार आहोत आम्ही.
ही आमची कोण आला बिचारा जरांगे
पण ज्या प्रमाणात आपल्या ओबीसी बांधवांना या सभेला प्रतिसाद द्यायला पाहिजे होता तो प्रतिसाद दिला नाही, सगळ्या खुर्च्या खाली आहे.
आणि
ओबीसी बांधव म्हणजे गंभीर नाही का प्रश्नावर आपल्या?
कराडे साहेबांनी सांगितलेलं आहे
हा,
त्याच्या पाठीमागची वेगळी
की आपल्या विदर्भातला ओबीसी हा मुरदाड आहे, झोपलेला नाही, मुरदाड आहे, आपल्या भाषेत हा मुरदाड आहे.
झोपलेला आहे, मुरदाड आहे, मुरदाड मुरदाड आपल्या भाषेत. हा
आपल्या ओबीसीला समजायला पाहिजे, आपल्या आरक्षणावर डल्ला पडत आहे, तरी आपले ओबीसी बांधव आजच्या कार्यक्रमाला उपस्थित झाले नाही.
हा हा
ओबीसी आपलं आरक्षण गेलं तर तुम्हाला परत गळ्यात मडगण, हातात झाडू घ्यावा लागणार, एवढं मी तुम्हाला सांगतो.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव शुभम गाडे.
का ही पाण्याची व्यवस्था करून ठेवली होती. या मैदानात कोणी जरी येत असेल त्यांना पाण्याचा त्रास होऊ नये म्हणून जवळ जवळ झूम करून दाखवा, या इकडं झूम कर, अरे जवळ या दाखवा, हे पाण्याची बॉटल दाखवा. पाण्याची बॉटलची व्यवस्था करून ठेवली होती की आमच्या इथल्या बांधवांना कुठलाही पाण्याचा त्रास होऊ नये म्हणून ते पाण्याची आणि सगळं बसण्यासाठी जे आहे खुर्च्याची सुद्धा व्यवस्था करून ठेवली होती. मात्र एवढी व्यवस्था करूनही सुद्धा आपले जे ओबीसी बांधव आहे या ओबीसी बांधवांनी या सभेला पाठ फिरवली. दादा कुठून आले?
आम्ही गोंदिया.
इकडे अच्छा अच्छा, सूर्यामध्ये या, इकडे या तुम्ही.
या व्यासपीठावर
काय सांगाल, जी ही आजची सभा आपल्या विदर्भातली महत्त्वाची सभा होती, ज्या प्रमाणात सभा व्हायला पाहिजे होते, ज्या प्रमाणात ओबीसी बांधवांनी या सभेला यायला पाहिजे होतं, कारण विदर्भात हा ओबीसी समाज मोठा आहे, ज्याप्रमाणे जरांगेच्या सभा लाखोच्या संख्येत होतात, मात्र या ठिकाणी हजारोच्या संख्येत सुद्धा आपले ओबीसी बांधव या ठिकाणी आले नाही. काय कारण काय असू शकते?
कमी पडत असेल
ओबीसी समाज आता हळूहळू जागृत होत आहे.
ओबीसी मध्ये
आजपर्यंत ओबीसी समाजाचा विषय काही इतका मोठा विषय नव्हता झालेला, पण जेव्हापासून हे मराठे जरांगे पाटलांचा विषय झालेला आहे की मराठ्यांचा कुणबीमध्ये समावेश करण्याचा, तरी आता ओबीसी समाज हळूहळू एकत्रित येणं चालू झालेला आहे. जरी आज संख्या कमी असली पण तरीसुद्धा येणाऱ्या काळात ओबीसीची संख्या वाढेल.
निश्चितच येणाऱ्या काळात ओबीसीची संख्या वाढेल अशी आशा आमच्या ओबीसी बांधवामध्ये आजही कायम आहे. मी तुम्हाला समोर घेऊन जाणार आहो. ही सगळी तयारी बघा, खाली बिलकुल सगळ्या खुर्च्या खाली आहे. आणि एक तुम्हाला मी विशेष आणखी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, पाण्याच्या बॉटला आता वापस घेऊन जाण्याची ही वेळ आलेली आहे. सगळे कार्यकर्ते या ठिकाणी ओबीसी बांधवाच्या सेवेसाठी जुटले होते, पण मात्र ओबीसीच बांधव आले नाही. त्या पाण्याच्या बॉटला सुद्धा घरी जाऊन नेण्याची त्यांच्यावर वेळ आली आहे. मी तुम्हाला एक महत्त्वाचं असं एक आता एक चित्र दाखवतो आहे. बघा, नेते जे आहे आपले मोठे मोठे कटआउट लावतात, पण मात्र नेत्यांच्या सभेले आता लोकांनी पाठ फिरवणे सुरू केलेले आहे. या सभेवरून दिसते. म्हणजे जरांगे पाटील हे दाखवा तुम्ही, हे शब्बीर अहमद अन्सारी हे मुस्लिम नेते आहे, शब्बीर अहमद अन्सारी मुस्लिम नेते आहे. त्यानंतर टीपी मुंडेचा फोटो या ठिकाणी लागलेला आहे. त्यानंतर महादेव जानकरांचा फोटो लागलेला आहे. महादेव जानकरांचा फोटो रामदासजी तडस या ठिकाणी फोटो लागलेला आहे. छगन भुजबळचा मोठा फोटो लावण्यात आलेला आहे. प्रकाशजी शेंडगे लावण्यात आलेला आहे. गोपीचंद पडळकर यांचा फोटो लावण्यात आलेला आहे. बबनराव तायवाडे यांचा फोटो लावण्यात आला आहे. लक्ष्मण गायकवाड यांचा सुद्धा मोठा कटआउट लावण्यात आलेला आहे. नेत्यांचे मोठे मोठे कटआउट तर लावण्यात आलेले आहे, मात्र ओबीसी बांधवांनी मात्र यांच्या सभेकडे पाठ फिरवताना आपल्याला दिसली आहे. या खुर्च्या वर्धे येथील एल्गार महामेळाव्याला, ओबीसीच्या एल्गार महामेळाव्याला तायवाडे सर सुद्धा या ठिकाणी आले आणि त्यांनी सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांच्यासोबत सुद्धा बोलूया. सर, या ठिकाणी जो महामेळावा झालेला आहे, तर महामेळावा म्हणता येणारच नाही, कारण लोकांनी पाठ फिरवली. नेमकं काय कारण झालं आहे आपल्या ओबीसी बांधवांनी इथल्या एल्गार महामेळाव्याला पाठ फिरवली?
नाही, पाठ फिरवली असं नाही म्हणता येणार. हे बघा, एक तर तुम्ही बघा ऊन किती होतं, त्याच्यामुळे लोक इकडे तिकडे झाडामध्ये बसलेले होते आणि थोडी संख्या याच्याकरता कमी आलं की आम्हाला वेळच नाही मिळाला इथे नियोजन करायला. काय आणि स्थानिक मंडळी जी आहे त्यांना तो वेळ न मिळाल्यामुळे त्याचं नियोजन होऊ शकलं नाही. ज्या प्रमाणामध्ये प्रचार आणि प्रसार पाहिजे होता तो झाला नसावा.
पण सोशल मीडियाचा जमाना आहे, एका दिवसात प्रचार आणि प्रसार होतो.
इथं हा हे बघा, हा इकडे ग्रामीण भाग जास्त आहे. ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये ठीक आहे एका दिवसात होतो, ग्रामीण भागामध्ये तसा होत नाही आणि त्याच्यामुळे कदाचित लोक या ठिकाणी आले नसतील. उन्हाळ्यात लग्न खूप आहे, ह्या सर्व गोष्टी त्याच्याकरता कारणीभूत.
वर्धामध्ये एक खासदार आणि चार चार आमदार ओबीसीचे असतानाही सुद्धा या ठिकाणी हजारो हजार लोकसुद्धा जोडू शकले नाही, संपूर्ण खुर्च्या खाली लागले.
अहो, ही शोकांतिका आहे. ओबीसी समाजाचे नेते स्वतःला ओबीसी समजत नाही म्हणून हे दिवस आम्हाला पाहावं लागून राहिले आणि हा जो संघर्ष करावा लागला त्याचं कारण हे आहे, जोपर्यंत आमचे आमदार आणि खासदार स्वतःला ओबीसी समजून ओबीसीसाठी झटणार नाही तोपर्यंत पाहिजे त्या प्रमाणामध्ये यश आम्हा समाजसी कार्यकर्त्यांना मिळत नाही.
समाज कसा जागृत होईल यासाठी तुम्ही काय करणार?
हे बा, आमचं तेच करा. हे बा, आमचं कॅडरवरचं काम आहे, आमचं सामाजिक संघटन आहे, आमचं काही राजकीय संघटन नाही आहे आणि म्हणून आम्ही आमचा कॅडर तयार करायचं काम करत असतो. जेव्हा आम्ही 1000 लोकांना भेटतो तेव्हा आम्हाला 2 किंवा 4 किंवा 5 किंवा 10 कॅडर मिळतात आणि त्याच लोकांच्या माध्यमातून आम्ही ही चळवळ संपूर्ण देशामध्ये चालवत असतो.
निश्चित कॅडरच्या माध्यमातून ही जी ओबीसीची चळवळ आहे हे तायवाडे सर राबवतच आहे आणि निश्चितच ओबीसीच्या प्रत्येक प्रश्नावर तायवाडे सर जे आहे अग्रेसर राहतात. आज जरी या ठिकाणी ओबीसींची जरी संख्या कमी असली तरी मात्र ओबीसींचा जो लढा आहे ते तायवाडे सर सोडणार नाही आणि त्यांना नियोजन करण्याकरता वेळ मिळाला नाही असं तायवाडे सर यांनी सांगितलं आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.